माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संस्काराचं महत्त्व बघणार आहोत. संस्कार कशाला म्हणावे आणि संस्कार कसे होतात, आणि हे संस्कार लहानपणीच होतात. लहानपणी जेवढे संस्कार रुजले जातात तेवढे संस्कार मोठं झाल्यावर त्याच्यावर होत नाहीत. म्हणून लहान मुलं जे असतात त्यांच्यावर संस्कार करताना बारकाईनं लक्ष द्यावं. या कलियुगामध्ये सगळ्यात महाग जर काही असेल तर संस्कार झालेले आहेत. सगळे लोक शिक्षण शिकले, ड्रायव्हिंग शिकले आणि एक कला शिकले, परंतु संस्कार मात्र महाग पडले. म्हणून संस्काराला जास्त किंमत द्यावी. संस्कारी घर असेल तर त्या घरामध्ये आनंद राहतो, त्या घरामध्ये सुख शांती लाभते. म्हणून लहान मुलाला संस्कार करताना आपल्याकडून चूक होऊ देऊ नये. ती कशी आणि ते अंजानपणानं आपल्याकडून चूक होते ती होऊ देऊ नये यासाठीच हा व्हिडिओ तयार करत आहे. लहान मुलं जे असतात ते शिकवून शिकत नाहीत, तर आपण जे करतो कृती त्याची ते नक्कल करतात, तेच शिकतात. म्हणून आपण जर नीट वागलं तर मुलांना सुद्धा तसंच वळण लागतं. आपण जसं बोलू तसंच मुलं सुद्धा बोलायचं शिकतात. असंच एक आजोबा होते आणि ते आजोबा आपल्या मुलाला घेऊन मंदिरात जायचे. रोज आपल्या नातवाला, मुलाच्या मुलाला छोट्याशा घेऊन मंदिरात जायचे आणि मंदिरात जाऊन त्याच्या हातात चिल्लर पैसे द्यायचे आणि हे पैसे दान पेटीत टाक आणि पाया पड म्हणायचे. ते लहान जे मूल होतं ते रोज मंदिरात यायचं, चिल्लर पैसे पेटीत टाकायचे त्या दानपेटीत आणि दर्शन घ्यायचं. त्याच्यावर हे संस्कार झाले. एके दिवशी आजोबाच्या जवळ चिल्लर पैसे नव्हते. आजोबा म्हणू लागले, आज असंच पाया पड, चिल्लर पैसे नाही, आपण उद्या पैसे टाकू. परंतु तो मूल पाया पडना झालं. नाही, मला पैसेच द्या म्हणू लागलं. त्या आजोबांनी बाहेर जाऊन चिल्लर करून आणलं आणि त्याच्या हातात पैसे दिले. तेव्हाच ते मूल देवाच्या दर्शन घेतलं. त्या मुलानं देवाचं दर्शन घेतलेलं आहे. असे आपण जे करू, आपण जसं वागू आणि जसं वळण लावू तसं वळण लागत असतं. इथं दान करण्याची सवय त्या बाळाला लागली एवढ्या लहानपणापासून, तर मोठं झाल्यावर तोही दान करतो. परंतु लहानपणी जर स्वार्थीपणाची सवय लागली तर मोठं झाल्यावर तो स्वार्थीपणाच करतो.
आपण लहान मुलाला शाळेत जाताना तुझा डब्बा तूच खा, कुणाला काहीच देऊ नको असं सांगतात. आणि संस्कार म्हणजे एक तीळ सात जणांनी वाटून खाल्लेला आहे, ह्याला संस्कार असे म्हणतात. एक माता माऊली रोज दर्शनाला मंदिरात जायची. तिचं छोटंसं मूल बरोबर होतं आणि त्या मुलानं तिथं पिंडीवर पेढा ठेवलेला होता. ही आई पूजा करू लागली आणि त्याने तो पेढा हातामध्ये घेतला. तेव्हा आई म्हणू लागली, बाळा काय घेतलास? तेव्हा तो म्हणतो, आई पेढा घेतलाय, ठेवू का? तेव्हा आई म्हणते, घेतलास तर घे, पण मंदिरातल्या पिंडीवरचं काही घेऊ नये बरं का बाळ्या. आता घेही म्हणते नकोही म्हणते. त्या बाळ्यानं काय करायचं? आता घेतलास तर घे पेढा, पण पुन्हा काही घेऊ नकोस असं म्हणून त्याला सांगितलेलं आहे. आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याला घेऊन ती आई मंदिरात गेली. दुसऱ्या दिवशी त्या पिंडीवर दहा रुपये ठेवलेले होते. काल पेढा घेतला, आज दहा रुपये त्याने त्या पिंडीवर ते उचलून घेतले. तेव्हा आई म्हणाली, बाळ्या काय घेतलंस? मंदिरात चोरी करू नये बरं का बाळ्या, काय घेतलंस तू पिंडीवरचं? तो तो मुलगा म्हणला, आई पिंडीवरचे मी दहा रुपये घेतले. तेव्हा आई म्हणते, बाळ्या मंदिरातलं काही घेऊ नये, पिंडीवरचे पैसे घेऊ नये, मंदिरात चोरी करू नये. तो मूल म्हणू लागलं, आई ही दहा रुपये मग ठेवून देऊ का? तेव्हा ती आई म्हणते, आता घेतलेस तर राहू दे ते पैसे, नाहीतरी कोणीतरी घेणारच आहे. आणि देवाला तरी कशाला लागतात पैसे? देवाला काय किराणा आणायचा आहे का कपडे आणायचेत? देवाला कशाला लागतात पैसे? देवाला काही व्यसन आहे का? त्याला काही सिगरेट वडायचे का, बिडी आणायची का, पोळी खायची का? काहीच करायचं नाही. या मंदिरात जे पिंडीवर पैसे ठेवलेले आहेत ते कोणीतरी घेणारच आहे आणि तू घेतलेस तर आता राहू दे, परंतु मंदिरात चोरी करू नये, असं ती आई म्हणाली. आणि पुन्हा तो बाळ्या मोठा झाला आणि मोठा झाल्यानंतर सप्त्याची पट्टी गोळा करू लागला. ते दहा रुपये घेतले तेव्हा आई त्याला म्हणाली होती, पैसे म्हणू नये बाळ्या, प्रसाद म्हणावा, देवानं दिलेला आहे. पेढा घेतला तेव्हाही म्हणली, पेढा म्हणू नये, प्रसाद म्हणावा, देवानं दिलेला आहे. हा मोठा झाला, सप्त्याची पट्टी जमा केली आणि भरपूर पट्टी जमा झाली. सप्ताह पूर्ण पार पडला. तेव्हा आई म्हणाली, बाळ्या सप्त्याचे पैसे किती उरले? तो बाळ्या म्हणतो, आई पैसे म्हणू नये, प्रसाद म्हणावा. आणि तो तसेच पैसे खायला शिकला. हे संस्कार आपणच केले. आपण एक निर्धारानं संस्कार करत नाही, दोन्ही बाजूनी बोलतो आणि त्याच्यामुळे त्या मुलावर संस्कार व्यवस्थित होत नाही. तर संस्कार करत असताना सावधगिरीनं संस्कार करावे.
अशा प्रकारे हे संस्काराचं कलियुगामध्ये खूप महत्त्व आलेलं आहे. आपण जर दुसऱ्याला काही देऊ नकोस त्या लहान बाळाला शिकविलं तर मोठं झाल्यानंतर ते आपल्यालाच काही देत नाही. म्हणून संस्कार करताना दक्षता घ्यावी आणि हे संस्कार जास्त आईनं करावे लागतात. जिच्या हाती पाळण्याची दोरी ते जगाचा उद्धार करी. आज तुमचं जे लहान बाळ आहे ते उद्याचा मुख्यमंत्री होईल, पंतप्रधान होईल, राष्ट्रपती होईल, आमदार खासदार होईल किंवा महान असा साधक होईल, कीर्तनकार होईल. ही उद्याचं भविष्य आहे. म्हणून संस्कार करत असताना दक्षता घेऊन संस्कार करावे. माझी जर माहिती तुम्हाला आवडली, प्रथम जर व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.